करून समजा आपल्याला 47 ते 48 रुपये महिन्याला राहत होते. मग नंतर आम्ही 15 दिवसामध्ये दुसरा लोड मागवण्याचा प्रयत्न केला. त्यात आपण 7 म्हशी आणल्या, टोटल 12 झाले आपल्याला.
बर.
महिन्याकाठीच आपल्याला जवळजवळ 80 ते 85 हजार रुपये निव्वळ नफा टाकायला लागला.
बर.
मग त्याच्यानंतर मी पर्यंत टप्पा टप्पा मांडला, प्रत्येक 3 महिन्याला टप्पा मांडला. जसं गाभण लागल तसं मी टप्पा मांडून आहे का नाही, प्रत्येक महिने 3 महिन्यानंतर 15 म्हस, 20 म्हस, 5 म्हस, 10 म्हस, जसा लोड येईल त्या हिशोबाने आपण काम चालू केलं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज आपल्याकडे 106 क्वांटिटी आहे.
बरं, म्हणजे सगळ्या मोरा म्हशी आहेत.
प्युअर मुर्रा म्हशी आहेत आपल्याकडे.
बर, तर बरेच शेतकरी म्हणतात की म्हैस पालनापेक्षा जर्शी पालन परवडतं.
आता जर्शी पालनाच कसं आहे माहितीये का, जो जर्शीची क्वांटिटीत करल तो फायद्यामध्ये येणार आहे.
हम्म. बर.
जो 15-20 गाय आहेत ते कधीच क्वांटिटीमध्ये येणार नाही, बिलकुलच येणार नाही.
हम्म. बर. हम्म.
काय येणार नाही त्याचा प्लस नाही.
हम्म.
आपण तो बाजारात गाय घेतली, बाजारातली गाय कितीला भेटते त्याचं गणित करायचं की बाबा आपल्याला साधारण 1,20,000ला गाय घेतली तर तिचं दूध किती निघणार आहे, 20 लिटर निघणार आहे का 18 लिटर निघणार आहे का 25 लिटर निघणार आहे, त्याच्या पाय ते त्याचा धंद्याचं कॅल्क्युलेशन केलं असतं.
बरोबर. हम्म. बरोबर आहे.
आता दुधाचे भाव बी, गाईचे भाव साधारण 34-35 ही लेवल चालू आहे.
हम्म.
काही लोकांना 28, 30, 32, 31 रुपये रेट पडतोय.
हम्म.
आणि म्हशीचा रेट बघा, माझी पर म्हस एका टायमाला 7.5 ते 8 लिटर दूध देते एका टायमाला.
बर.
तर त्याचं गणित मारा आणि ह्याचं गणित मारा तुम्ही, 20 लिटर गणित आणि 15 लिटर गणित दिवसाचं क्वांटिटी माझी म्हशीची 15 लिटर करा, 16 लिटरची सुद्धा गणित मारू नका.
हम्म. हम्म. बर.
1,40,000ची म्हस आणि माझी 1,35,000ची म्हस, त्याच्यात तुलना दोन्हीत करा.
हा.
2,16,000 ते 17,000 रुपये मला वर्षाकाठीच माझं एक म्हस देते, नील होऊन मला 1 लाख रुपये देते.
म्हशीला राहत. बर.
आणि मग वर्षाकाठी साधारण तिचा खर्च जर पकडला तर कमीत कमी एक 40% खर्च आहे म्हशीचा, आणि गाईचा खर्च 80% आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यात मस्टडीज आहे, टायफॉइडीज आहे, भरपूर रोग आहेत म्हशी गाईला.
बरोबर. आणि आता त्यात लंपी पण आला आता.